केजरीवाल दिल्लीतून तर काँग्रेस संपवणार, लिहून घ्या. आणि पण दिल्लीतून काँग्रेस संपवावी हे मोदींचंही उद्दिष्ट आहे, पण त्या पलीकडे ते देशातूनच काँग्रेस संपवावी असाही त्यांचा प्रयत्न आहे. पण काँग्रेस संपवण्याचं श्रेय जर आता ममता तिकडून, स्टालिन इकडून, केजरीवाल आणखीन या बाजूनी, असे वेगवेगळे लोक जर घ्यायला लागले तर मोदी काय करणार? मोदी या सगळ्यांना चेक देण्याकरता काँग्रेस जिवंत ठेवणार का काँग्रेसला मरू देणार? मला एक काय शक्यता वाटते माहिती आहे, हे सगळे स्थानिक उन्मत्त व्हायला नको असेल तर मोदी कदाचित काँग्रेसला अप्रत्यक्षपणे मदत देखील करतील, जिवंत ठेवतील यांना शह देण्यासाठी.